राज्य शिवपानंद रस्ता चळवळीच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना मंत्रालय स्थापनेचे व जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तालुका प्रशासन यांची जवळच्या पदाधिकाऱ्यांसमन्वय बैठक घेण्याचे शेतकऱ्यांच्या माध्यमातून निवेदन. राज्यातील शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी वर्षानुवर्षे नकाशावरील पानंद रस्त्यावरून हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. शेतकऱ्यांचा पानंद रस्त्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी स्वतंत्र शिवपानंद शेतरस्ता विकास मंत्रालय स्थापन करावे, अशी मागणी शिवपानंद शेतरस्ता चळवळ नाशिक जिल्हा कृती समितीने केली आहे. पावसाळ्यात चिखलात रुतत जाणारे बैल, ट्रॅक्टर नेणे अशक्य होणे, रुग्णांना दवाखान्यात वेळेवर पोहोचवता न येणे आणि सामाजिक वाद उद्भवणे, शेतकऱ्यांचा नाशवंत माल, दूध, भाजीपाला अशा शेकडो समस्या या रस्त्यांमुळे निर्माण झाल्या आहेत. ही दखल घेत महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेत रस्ता चळवळीचे राज्य समन्वयक दादासाहेब जंगले पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना शिवपानंद शेतरस्ता विकास मंत्रालय या स्वतंत्र मंत्रालयाच्या स्थापनेसाठी निवेदन सादर केले. निवेदनात म्हटले आहे की, नकाशावरील शिवपानंद रस्त्यावर सत्तर वर्षांपासून आजपर्यंत अतिक्रमण झाले आहे. त्यामुळे रस्त्याची रुंदी पाच ते दहा फुटांवर आली. सुमारे सत्तर ते ऐंशी टक्के रस्ते वापरण्यायोग्य नाहीत. परिणामी शेतकऱ्यांना शेतीची साधने घेऊन जाणे आणि जीवनावश्यक बाबींसाठी हालअपेष्टा होत आहेत. महसूल विभागाकडे अधिकारी असूनही अद्याप हजारो प्रकरणे प्रलंबितच आहेत. प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात शिवपानंद क्षेत्राचा विकास मंत्रालयाच्या नियंत्रणाखाली समित्या स्थापन करून रस्त्याचे काम हाती घेण्यात यावे, अशी मागणी या समितीने केली आहे. राज्य सरकारने लवकरात लवकर चळवळीची मागणी मान्य करावी व राज्यातील लाखो शेतकऱ्यांना न्याय द्यावा, असे शरद पवळे, दादासाहेब जंगले पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. हे निवेदन आज नाशिक जिल्ह्यातून महाराष्ट्र राज्य शेतरस्ता चळवळ नाशिक निवासी उपजिल्हाधिकारी रोहित कुमार राजपूत यांना देण्यात आले. यावेळेस नाशिक जिल्ह्यातून देवळा तालुका कृती समिती, चांदवड तालुका कृती समिती, निफाड तालुका कृती समिती, कळवण तालुका कृती समिती, नाशिक जिल्ह्यातून महाराष्ट्र राज्य शिवपानंद क्षेत्र रस्ता चळवळीचे कृती समितीचे सदस्य व रस्ता पीडित इत्यादी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.